नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते, म्हणजे संध्याकाळच म्हणता येईल. आता चार वाजून गेलेले आहे. घरातले कामं आवरून बिवरून मी चालली गावाला. गुडिया, कृष्णा, तिचे पप्पा घरी आहे, फक्त मी एकटी जाते आणि मी जाते मावशीकडे. मी उद्या नाही तर परवा बघू आता कसं होतं तर यायचं. आणि मस्त तयार झाली आणि ड्रेस घातला नवीन. गरम खूप होते त्याच्यामुळे म्हटलं ड्रेसच घालून जावा, मावशीकडे जाते त्याच्यामुळे तर. आणि गुडिया राणीचा आणि दादाचा चाललाय अभ्यास, तर दादा कॅमेरासमोर येत नाही. गुडियाला दाखवते मी तुम्हाला. चल बेटा, मा मला पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. चल दुपट्टा घेते मी. चल गुडिया कशी करते, आवरून घेते माझी गुडिया राणी. हां, आणि माझी नवीन प्रस घेतलेली होती तिची आहे ना, हे पट्टाच तुटून गेला तर त्याच्यामुळं मला ही मोठी प्रस घेऊन जावे लागते. तर तिच्यात एक ड्रेस आणि मावशीला घेतलेली साडी ते घेऊन जाते, त्याच्यामुळं मी मोठी प्रस घेऊन जाते. तर चला सँडल काढून घे. पायांची नेल पॉलिश चेंज केली मी, हे बघ मस्त ग्रे कलरची लावलेली आहे. चल काय ग बाई, पप्पाचं आणि ताईचं काय चाललं? मावळा चल हं? घरात हं? जेवण करून घेजो, हं? आवडून घेजो. चल बाय बाय.
तुला सांगितलं ना, सांगितलं मी तुला, सांगितलंय तुला.
काय पाहिजे रे? काय काय पाहिजे ताई तुला? ताई बघ किती गुस्सात आहे.
मी तुला सांगितलं ना संध्याकाळी कुठे फिरवायला घेऊन जायचं. नाही भाऊ, मी घेऊन नाही जाणार आहे.
ठीक आहे, बाय कर, बाय कर.
बाय.
आम्ही चाललो आता.
बरं, एकदम मजा.
गाडी गाडी कटिंग पैसे जास्त लागले.
नाही, दाढी घडी लय पडत नाही, मर झाले आपला गावना. लय गाव पै झाले आपल्या गावला.
हा का?
हा.
मोबाईल मग कधी बॅलन्स राहिला. मावशी बनवते पोळ्या पाहुणचार.
आवर त्या उन्हात नऊ साडेनऊ वाजता ड्युटी करीसन.
मग बस स्टँडला सोडवी तुली.
हम्म.
बस स्टँडला सोडापेक्षा हाय ती शिदशी.
कोणतं?
हाय एरंडोल कडून.
एरंडोल भडगाव गाडी का?
हा.
मग ते तेच सांगत म्हणे एरंडोल भडगाव म्हणतं, उलट उलट कसं काय जाऊ म्हणतं.
नाही ना, उलट आहे शिदई.
असं आहे का?
तुम घर कडून शिदशाई.
आज जाऊन टाइमला तिंगत जासून मग एरंडोल भडगाव पण.
कारण की नाका रोज उतरस माणूस.
हा.
खोटे नगरले.
खोटे नगरला. काही टाकायला येऊ ना.
येस का नाही?
काही टाकायला आणायला पाहिजे होतं.
तो एक
हा ना.
पोळ्या टाकायला.
बरोबर काही रास्ता नाही का? बोला का?
आज दिले आहेत लागली मला डोळ्यात, आज दिले आहेत लाजा तरी
हे बघ गुडघ्या दुखला रे बोला.
हात कर. हा.
हो माय.
म्हणे आता कशी ना.
आता सकाळचे नऊ वाजता आहे, मस्त फ्रेश झाली आणि वहिनीचा ड्रेस घातलेला आहे मी. माझा काही ड्रेस घातला नाही आहे. तिने सांगितलं माझा ड्रेस घाल, तर मग मी ड्रेस घातलेला आहे. आणि आत्ता स्वयंपाकची पण पूर्ण तयारी झालेली आहे आणि पुरण टाकलेलं आहे त्यांनी स्वयंपाकमध्ये, जेवणामध्ये पुरण आहे. तर त्यांचे सर्व घरांना जेवण आहे. माझ्यामुळं <laughs> मी पण मी आली आहे आणि त्यांचे पण जेवणं बाकी होते. आणि त्यांना म्हणजे ना गावाकडे परत आज राहते, तर सर्वांना जेवण सांगायची पुरणाचं. तर सर्वांना जेवणं आहे त्यांचे. आणि मस्त केळीचे पानं आणलेले आहे बघा, केळीचे पानं आणि बाहेर मस्त पुरणपोळ्या होत आहे.
भात झाला आहे, आमटी झालेली आहे, परत भजींचं पीठ मोडून ठेवलेलं आहे. फक्त गरम गरम भज्या करायच्या आणि पुरणाच्या पोळ्या करायच्या राहिलेल्या आहे. तर मी तुम्हाला दाखवते, पुरणाच्या पोळ्यांची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि रात्री पण पुरणाच्या पोळ्या होत्या समोरच्या ताईंच्या, तर मग मावशीने टाकलेल्या होत्या. ही पूर्ण तयारी सकाळी केली आहे त्यांनी पुरणाची. तर कणिकसुद्धा सकाळी गाळून मिळून मस्त सकाळी भिजली. आपल्याकडनं एवढं कामं होत नाही आणि त्यांना सवय राहते ना, तर मग ते पटापट कामं करून घेतात. आणि वहिनी इकडे बघा, आज थांबते ना, पोळी टाकणार तेव्हा. हम्म ती गोणी काढू माझ्या डोक्यावर.
संध्याकाळी
डोक्यावरून
संध्याकाळी म्हणजे तीन चार वाजेले.
त्या डायरेक्ट मला ना आपण त्या आपण जामू का मग दुसरं काय कितला घ्या पाच किलो घ्या बस पाच किलो घ्या पाच किलो घ्या.
साक्षी. हा ना, तुझं काय करतो?
म्हणजे का दहा वीस रुपये इमानदारी सांगा, दहा वीस रुपयानं ना चोरा त्या मागे गेले का हा सड पड निघा काहीच परवडत नाही ते आंबा. अरे आंबा मी टाकाव नाही कितला खाई माणूस
चिरी चिरी खायला आमना काय रवाना काय
काही नाही परवडत ते आंबा, पण त्या आधी भाजीपाला नाही भेटा ना.
काहीतरी देऊ का टप टू? हे आंबे खायला साक्षी बनवते आंब्याचा रस. कसा बनवणार? पहिले धुवून टाक पहिले आता त्यांना, खराब नको निघाल त्यांना.
बाकी अजून बनवायचा. माझी
मी तर दोन काढले रस खावासाठी.
बडगाले शंभर मग दोन किलो होता.
जळगाव बी शंभर ना दोन किलो होतात.
आंटी काहीतरी द्या ना मग तो भाडं काढावं का?
मग भाडं तर काढीच ना.
आपले नाही जास्ती दिसत ना ना.
नाही मला जर बोलती तर मी तर तिंगच लई येतो बुवा असं.
तिकडे स्वस्त भेटतो.
आटिंग गो बडगाव ती काल दिन.
बडगाव ते चालली.
तर या जेवायला, माझा पण ताट केलेला आहे सर्वजण या.
या जेवायला. बसा. पुरणाच्या पोळ्या खायच्या आहेत आपल्याला.
हा पुरणाच्या पोळ्या. उष्ट झालंय, नाही तर खाऊ घातला असं मी. चालेल.
नको.
हा रडणार आहे.
काय रडत आले म्हणे जीव माझी म्हणे काय रडत.
हम्म. देखा कितला पावलाय राहणार.
बाबा उठे. यांनी म्हणून तसे केले ना.
सांगितलं होतं त्यांना का बाहेर गावी होता.
आत्ता घरी आली मी आणि आत्ता होत आहे सव्वा सात. तुम्हाला दाखवते मी किती वेळ झाला मला यायला. करेक्ट सव्वा सात झाले. तिथून निघाली ती पाच वाजता, दोन तासमध्ये मी घरी येऊन गेली. पंधरा मिनटं झाले मला आली, पाणी वगैरे घेतलं आणि अवतार बघा कसं झालं आता. इतकं थकल्यासारखं झालेलं आहे ना, काही काम तर नव्हतं पण इतकी थकून गेलेली आहे मी, खूपच थकून गेलेली. आणि गरम बी खूप होत होतं आज. ऊन इतकं कडक ऊन होतं ना आज, दोन दिवसापासून खूप कडक ऊन आहे. दोन तीन दिवसापासून पाऊस सांगितलेला होता पण इतकं ऊन आहे. मावशीकडनं पुरणाच्या पोळ्या घेऊन आलेली आहे, तुम्हाला दाखवते मी किती पोळ्या बांधलेल्या आहे माझ्या मावशीने तर. आणि पोळ्या इतक्या भारी आल्या होत्या ना, तुम्हाला काय सांगू, खूपच छान आलेल्या होत्या. तर मग मी काय करते आता डब्यात भरून ठेवून देते आणि कसं फ्रीजमध्ये ठेवल्या ना टेन्शन राहणार नाही. आणि मग सकाळी रस वगैरे बनवणार. बघते आता त्यांना विचारून, ते जर खात असतील तर मग आत्ता करून देणार आणि जर सकाळी खाणार तर मग मी सकाळी करून देणार. तर पुरणाच्या पोळ्या ठेवून देते मी. भारी आलेल्या त्या पोळ्या मस्त. हा हा हा. आणि बघा ती बांधलेले आहे. आणि पोळ्या बघा तुम्हाला मी जवळून दाखवते, अक्षरशः आहे बघ पूर्ण कागदासारख्या पुरणाच्या पोळ्या आहे. भारी आहे ना. दोन तीन, माझे टोपलंच भरलं आणि म्हणजे साडेचार पुरणाच्या पोळ्या. आई आणि मावशी, तर माझी मावशीबद्दल जर सांगायला गेले ना खूप आहे माझ्या मावशीचं. मी जेव्हा जाते ना तेव्हा मला काही ना काही बांधून देते, खाली हात कधी जीव देत नाही. जशी माझी करते माझ्यासाठी तशीच माझी मावशी पण करते माझ्यासाठी. आणि तिच्या म्हणजे इतकं सांगण्यासारखं आहे ना तिचं, तर खूपच आहे. तर खूप म्हणजे तिची पण नादा नादारीची परिस्थिती आहे, पण ती माझ्यासाठी खूप करते, खूप करते. म्हणजे जेव्हा जावा ना तेव्हा आमच्यासाठी पाहुणचार आवनचार सर्व जेवढं लेकीला करत नाही तेवढं ती करते. आणि आता मी तिला साडी घेऊन गेलेली होती, ब्लाऊज पीस घेऊन गेलेली होती, तिला जसे पाहिजे होते तसे. आणि तिने मला मग माझ्याकडे प्रस मागितली होती आणि ती प्रस काही मी घेऊन गेलेली नाही आहे, तर मला कसं तरी वाटत होतं. आता नेक्स्ट टाईम मी तिला प्रस घेऊन जाणार. तर मी आता हे ठेवून देते. आणि बाजरीची गोणीसुद्धा मला तिच्याकडनंच भेटते. पूर्ण वर्षभर बाजरी खातो आम्ही, तिच्याकडचीच खातो. आणि ह्यावेळेस मी गाडी घेऊन गेलेली नव्हती, त्याच्यामुळं मग काही आणली नाही आहे. तर त्यांचा गावचा एक मुलगा येतो, तर तो घेऊन येणार आहे. तर बघू आता मी बाजरी आणणार तेव्हा पण मी दाखवणार तुम्हाला. आणि आता पोळ्या पण करून दिल्या, आंबे पण देत होती ती मला घेऊन, तर आंबे घेऊन जावं असं. आंबे तिने पण भरपूर घेतलेले होते, पण म्हटलं आंबे घेऊन जाणं आणि एवढ्या व दुरून येणं, आंबे शंभर रुपयाचे दोन किलो येत आहे, तर मग मी तिथंच घेऊन घेणार म्हटलं आंबे. तर ती म्हणे ठीक आहे, जबरदस्ती देत होती ती माझ्याकडे. आणि मला धरायचा इतका कंटाळा येत होता ना, जाम कंटाळा येत होता मला, तर मग मी काही आंबे आणले नाही. तर आता ठेवते पुरणाच्या पोळ्या आणि त्यांना काही सांगत नाही मी ते काय करता, बघू आपण. मी आता हे सर्व लपून देते आणि ते गेलेले आहे वॉकिंगला, तर बघते मी त्यांचा व्हिडिओ करीन.
असं कसं होऊ शकतं? आले नाही असं मग पाण्यात पाण्यानं मला आले असेल ग तेव्हा एरंडोल लावतो.
काय मग कसं वाटलं? मी कवच वाटे हाय वॉकिंग आहे का तुमनी वाली इथली? हा डायरेक्ट आते जेवण करीस सात वाजानं जेवण करणं पडसते आणि मग वॉकिंग करणं पडस.
डायरेक्ट म्हणजे नाही हो.
तुमले आते गडाय मा बघ, गड्यामध्ये पाहून घ्या किती वाजता येतं आणि केव्हा जेवण करणार आणि केव्हा जाणार आहे परत. पावणे नऊ होत आहे आणि गेले होते सहा वाजता वॉकिंगचा.
नाही ग.
नाही ग, काय नाही ग, मी सव्वा सातला घ सात वाजता घरी आली मी.
पण सहा वाजता गेलो.
सहा वाजता गेले, मला फोन आला होता मी वॉकिंगला चाललो बुवा असं. सहा वाजता गेले, पावणे नऊ होत आहे. हा वॉकिंगचा टाईम आहे का? आणि आता आले, जेवण केव्हा करायचं आणि स्वयंपाकसुद्धा मी केलेलं नाही अजून. मुलांनी मॅगी सांगितली तर मग कृष्णा मॅगी करतोय. आणि यांना काय द्यायचं आता जेवायला?
कंटाळा.
हा, एक फोन सुद्धा नाही. तर चहा घेतला, आता निवांत झोपते मी. मला तर जेवण करायचं नाही आहे, ते करताय जेवण आणि हे घेताय चहा माझ्यासोबत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की खूप थकलेले आहे मी. कारण की खूप थकलेली आहे मी. आता कंटाळा येतोय मला व्हिडिओ करायचा पण आणि बसायचा पण. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.